नमस्कार मंडळी, Yogita Danve Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. हिवाळा सुरू झालेला आहे आणि सध्या बाजारात बहुगुणी असे मस्त हिरवेगार आवळे आलेले आहेत. आवळा हा आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. केसांच्या, त्वचेच्या आरोग्यासाठी आवळा खूपच फायदेशीर आहे. तर आज आपण अत्यंत पौष्टिक बहुगुणी आवळ्यापासून मस्त झटपट आणि सोप्या पद्धतीने रेसिपी बनवूया. मी इथे पाव किलो आवळे घेतलेले आहेत. अगोदर आवळ्यांना स्वच्छ धुवून घेतलं, नंतर कपड्याने पुसून ते कोरडे करून घेतलेले आहेत. हे आवळे आपल्याला किसणीच्या सहाय्याने किसून घ्यायचे आहेत. किसताना थोडी काळजी घ्यायची, नाहीतर हाताला लागू शकतं. आवळा खाल्ल्याने प्रतिकारशक्ती वाढते. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. केसांच्या आरोग्यासाठी आपण कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आवळा हा खायलाच हवा. आवळ्याचं लोणचं किंवा चटणी किंवा सरबतसुद्धा आपण आवळ्यापासून बनवू शकतो. आज आपण आवळ्यापासून मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत की लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. खायला अगदी मस्त लागतो आणि आवळ्याचा आहे हे सुद्धा ओळखू शकत नाही. तर इथे आता मी हे आवळे किसून घेत आहे. यातील बी आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. आवळ्यामधील ही जी बी आहे ती टाकून न देता गरम पाण्यात जर उकळून घेतलं तर याचा सरबतसुद्धा छान लागतो. आता याच पद्धतीने आपण बाकीचे आवळे आहेत ते सुद्धा किसून घेऊया. तर इथे आपले सर्व आवळे आता किसून झालेले आहे. गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला साधारण 8 ते 10 काजू एवढे मी घेतलेले आहे, ते छान या तुपावर परतून घ्यायचे आहेत. असे काजू तुपामध्ये परतून घेतले ना त्याची चव छान लागते. काजू थोडेसे परतले की यामध्ये किसलेला जो आवळा आहे तो यामध्ये घालूया आणि छान एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आज आपण मोरावळा बनवणार आहोत, त्यासाठी आवळा आपण इथे उकडून घेतलेला नाही किंवा वाफवून सुद्धा घेतलेला नाही. या पद्धतीने जर तुम्ही बनवला ना तर अगदी झटपट तयार होतो आणि खायला सुद्धा अप्रतिम लागतो. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. 1 ते 2 मिनिट या तुपामध्ये याला छान परतून घ्यायचा आहे. असा तुम्ही मोरावळा जर बनवून ठेवला ना आणि रोज एक चमचा जरी खाल्ला ना, आरोग्यासाठी तो खूप फायदेशीर आहे. 1 ते 2 मिनिट आवळा आपण या तुपावर छान भाजून घेतलेला आहे. असं भाजल्यामुळं याची टेस्ट छान लागते. आता आपण यामध्ये साखर घालूया. तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. जेवढे आपण आवळे घेतले होते म्हणजे पावशेर, त्यासाठी इथे मी पावशेर साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याला छान असं एकत्र करून घेऊया, म्हणजेच मिक्स करून घेऊया. आवळ्यापासून मस्त अशी आंबट, गोड, तिखट, चटपटीत अशी चटणी आपण तयार केलेली आहे. त्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देत आहे.
4 ते 5 मिनिटांनी याला छान असं पाणी सुटलेलं आहे, साखरेचं पाणी झालेलं आहे. आपल्याला याचा एक तारी पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. एक तारी पाक तयार झाला म्हणजे हा मोरावळा अगदी वर्षभर छान राहतो. तुम्ही पाहू शकता याला रंग किती सुंदर आलेला आहे. मुलंसुद्धा हा मोरावळा आवडीने खातात. आता इथे मी वेलची पूड कूट करून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये घालूया. यामध्ये तुम्ही सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. चमच्याभर घेऊन पाहूया आणि हलकीशी अशी तार निघते आहे का ते पाहूया. जवळपास एक तार होतच आलेली आहे, म्हणजे आपला पाक व्यवस्थित होत आलेला आहे. याची अजून तार बनत नाहीये, त्यामुळे 1 ते 2 मिनिट याला आणखी शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर आता आपण पुन्हा एकदा छान एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तार आलेली आहे की नाही ते चमचाभर घेऊन पाहूया. हलकीशी याची तार तुटते आहे म्हणजे आपला मोरावळा इथे तयार झालेला आहे. आता जरी तुम्हाला हा पातळ वाटत असला तर थंड झाल्यावर हा घट्ट होतो. इथे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि याला थंड करून घेऊया. इथे आपला मोरावळा थंड झालेला आहे. एका वाटीमध्ये मी काढून घेतलेला आहे. एकदम मस्त दिसतोय, रंग पण पहा सुरेख आलेला आहे. थंड झाल्यावर एखाद्या कोरड्या बरणीत भरून ठेवायचा आहे. बरणी चांगली व्यवस्थित कोरडी करून उन्हात ठेवून घ्यायची, म्हणजे याला बुरशी लागत नाही. तर असा हा मोरावळा करायला खूपच सोपा आहे, अगदी झटपट पण तयार होतो. फक्त करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. आवळे धुतल्यानंतर ते चांगले कोरडे करून घ्यायचे, कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचे आणि शिजवून थंड करून घेतल्यानंतर बरणी पण व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे. म्हणजे मग हा मोरावळा अगदी वर्षभर छान टिकतो. आज मी इथे पाव किलोच्या प्रमाणात दाखवलेला आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. केल्यानंतर कसा झाला कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.